मोसंबीमधील पांढरी कीड, मोसंबी गळ या रोगांवर प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी कोणती फवारणी करावी? हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मोसंबीच्या बागेत एक प्रमुख समस्या असलेल्या पांढऱ्या किडीच्या आणि मोसंबी गळ या रोगांवर चर्चा करू. या समस्यांमुळे फळांची गुणवत्ता कमी होते आणि उत्पादनात मोठी घट होते. चला तर मग या रोगांवर प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी कोणत्या फवारणी उपायांचा अवलंब करावा हे जाणून घेऊया. पांढरी कीड काय आहे आणि ती कशी नुकसान करते? पांढरी कीड ही मोसंबी बागांमध्ये होणारी मोठी समस्या आहे. ही कीड झाडांच्या पानावर चिटकून रस शोषते, ज्यामुळे पाने पिवळी पडतात आणि झाडांची वाढ थांबते. कीड सोडत असलेल्या चिकट द्रव्यामुळे काळी बुरशी देखील वाढते, ज्यामुळे झाडांवर आणि फळांवर काळे डाग पडतात. मोसंबी गळ कशामुळे होते? मोसंबी गळ ही झाडाच्या पोषणात अडथळा आल्याने होते. फळांना योग्य प्रमाणात अन्नद्रव्ये मिळत नाहीत किंवा कीड आणि रोगांमुळे झाडे कमजोर होतात आणि त्यामुळे फळे अकाली गळून पडतात. पांढरी कीड आणि मोसंबी गळ रोखण्यासाठी प्रभावी फवारणी. निओनिकोटिनॉइड आधारित फवारणी, थायामेथॉक्साम किंवा इमिडाक्लोप्रिड या कीटकनाशकांचा वापर करा. यामुळे पांढऱ्या किडींवर प्रभावी नियंत्रण मिळते. इनोव्हेटिव्ह ऑर्गॅनिक फवारणी, नीम ऑइल किंवा क्लोरोपायरीफॉस सारखे सेंद्रिय उपाय वापरून पांढरी कीड आणि इतर किडीवर नियंत्रण मिळवू शकता. ही फवारणी नियमित अंतराने करा. अँटीगळ फवारणी. मोसंबी गळ रोखण्यासाठी झिंक आणि बॉरिक ॲसिड यांचा वापर करा. या अन्नद्रव्यांची कमतरता फळांची गळ वाढवते.
तसेच पोटॅशियम नायट्रेट आणि कॅल्शियम यांची फवारणी केल्यास झाडांची प्रतिकारशक्ती वाढते आणि गळ कमी होते. सेंद्रिय द्रावणे. सेंद्रिय फवारणी म्हणून वर्मीवॉश किंवा कंपोस्ट टी फवारणी करून झाडांच्या आरोग्याची सुधारणा करू शकता, ज्यामुळे गळ कमी होते. फवारणीची वेळ आणि काळजी. कीड किंवा गळ येण्याच्या सुरुवातीच्या टप्प्यावरच फवारणी करणे आवश्यक आहे. फवारणी दरम्यान योग्य प्रमाणात कीटकनाशकांचा वापर करा आणि सुरक्षा नियमांचे पालन करा. एकाच प्रकारचे कीटकनाशक वारंवार वापरण्याऐवजी बदल करून विविध रसायने वापरा, जेणेकरून किडीमध्ये प्रतिकारशक्ती निर्माण होणार नाही. तर मित्रांनो, हे होते पांढऱ्या किडीवर आणि मोसंबी गळावर नियंत्रण मिळवण्यासाठी काही प्रभावी उपाय. या फवारणीचा योग्य वापर केल्यास तुमची मोसंबी शेती अधिक तंदुरुस्त आणि उत्पन्न देणारी होईल. आणखी कृषी संबंधित माहिती आणि उपायांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.